केला जातोय आज संपल्या जा मैदानातील फायनलचा निकाल फायनल साठी एकोण सात गाड्या पळाल्या त्यामध्ये दोन गाड्या ठिकाणी झाल्या त्या दोन गाड्यांना देऊन त्या दोन या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे त्यात ती पहिली गाडी उत्तेजनात बक्षाची मानकरी ठरली तास क्रमांक सहा वर गाडी हिंद केसरी छोट्यावर कोराळे ही गाडी आजच्या या मैदानात उत्तेजनात बक्षाची मानकरी ठरली सुंदर असे गाडी पाळाले हे बघा छोट्या नवर कोराय का याच्या या ठिकाणी नावावरती नशिबाज मला रोजीला लापाला या ठिकाणी उर्मिला मानस गायकवाड मोतुरा परमाव चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्यांच्या सागर कटरे आनंद सर करसोंडे यांचा या ठिकाणी बाब्या पळाला रस्सी गाडी पाळाले अर्जुन आणि बाब्या चुकाडे सुंदर गाडी आणि या ठिकाणी बारीकडे त्याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाची मानकरी ठरले दुसरी उत्तेजना त्या वक्तव्याची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न मानसी बापूसर वाडकर धरेवाडी पुणे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाच्या पक्षाची ठरली सुंदर असे गाडी पाहले पाहला निसर्ग का गाडी कात्रज पुढे याचा हिंदी सुंदर पाहला आणि त्याच्या तुला असा सुंदर अशी गाडी पाळाली सुंदर असे गाडी आली विपरले त्याच्या उत्तेजनाचे मानकरी ठरले आजच्या या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पहलवान प्रेमबया सुळखे बैराम पोळे छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पाचवा क्रमांक आला असे गाडी पाहिले दाविला पाहिला पहिवान प्रेमबया सुळखे बैरामपोळे छत्रपती संभाजीनगर संतोष चंदने सर्वेश का यांचा या ठिकाणी ओंकार पाहला आणि त्याच्या दुर्गा या ठिकाणी उजूला पाहाला संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडे ओगलेवाडी कराचा या ठिकाणी तेजाबाई पळाला पाळाला सुंदरासिंग गाडी पळाले ओमकार आणि तेजाबाईची बाई ती आजच्या भाजी या ठिकाणी पंचम क्रमांकाचे बादकरी ठरले चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला चार नंबरचे चे मानकर ठरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कमलबाई मोला आणि सांडो सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साज ही आजच्या या मैदानातील चार नंबरची मानकरी ठरली सुंदर असे गाडी पाहिले कमलबाई मुलानी पांघरे सांडो मिस्तरे याचा या ठिकाणी घरचा केवानी चिमण्या चिमण्याच्या या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले तीन नंबरचा मानकरी ठरला आजच्या या मार्गातील तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री मस्कोबा प्रसन्न सोहम जगदीप बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर आशी गाडी पाले उजिरा पाला श्रीनाथ मस्काबा प्रसन्न सोहम जगदी बापू शिंदे उरुळी देवाचे ओमकार सेटमुचा याचा या ठिकाणी काय 22 आकरा पिस्टन पाला आणि त्याच्या दुलाही या ठिकाणी ढाविला पाला आणि त्याचे वैभव सेठ पाले विजय कबले सुरुवात याचे या ठिकाणी वादळ पाला सुंदर आशी गाडी पाले पिस्टन आणि वादळची गाडे सुंदर गाड्यांनी सनी ड्रायव्हरने त्याच्या मैदाधी या ठिकाणी तीन नंबरचे चे मान करी ठेवले द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला आजच्या मानातील दोन नंबरचा चा मानकर ढळला तर आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री गुरुदत्ता प्रसन्न कुमारी ध्रिविका सिरज शेठ भांडवल संग्राम बादल ग्रुप सासवार या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर असे गाडी पाले होजुला पाहिला गुरुदत्ता प्रसन्न कुमारी गुरुविका धीरज शेठ भांडवलकर सासवार याचा या ठिकाणी बादल पहाला आणि त्याच्या तुला या ठिकाणी आता मैदान झालं त्या वैद्यातला हिंदा मानकरी वाघवाडी करायचा या ठिकाणी रोमन पाळाला सुंदर अशी गाडी पाहणी पाहतुला रोमन चुगाडे सुंदर गाड्यावर तरुण करायचे आजच्या वैद्यात या ठिकाणी दोन नंबर च्या मानकरी ठरले आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला माननीय श्री विनायक रावजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच लाख नऊ हजार रुपये चा मान तास क्रमांक पाच हो लवील गाडी श्री ज्योतिर्गा प्रसन्न कळवाय प्रसन्न अनुजा तीन चव्हाळ या हरफसर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर गाडी पाले उजिला पहाला ज्योतिर्ग प्रसन्न कळवाय प्रसन्न अनुजा नितीन सवय हडपसर रिया प्रदीप गिरिया बदलापो याच्या या ठिकाणी पाचऱ्या पाहला ए हलगी वाले थांब रे ए हलगी थांब रे बाबा